नमस्कार. आपले मूल 6 वर्षाचे झाले, त्याला कुठल्या शाळेत टाकायचे? मग विचार काय करताय? आपल्या नजीकच सर्व सुविधायुक्त अनेक उपक्रम राबवणारी तसेच पुरस्कारप्राप्त आदर्श शाळा, ती म्हणजे मनपा शाळा क्रमांक 24, विश्वासनगर. आपली शाळा मनपा शाळा, महानगरपालिका शिक्षण विभाग, नाशिक. मनपा शाळा क्रमांक 24, विश्वासनगर अर्थात मीनाताई ठाकरे विद्यालय, विश्वासनगर होय. आमचे प्रेरणास्थान माननीय श्रीमती मनीषा खत्री मॅडम, आयुक्त, नाशिक महानगरपालिका, नाशिक. आमचे प्रेरणास्थान माननीय श्री बी. टी. पाटील साहेब, शिक्षणाधिकारी, मनपा शिक्षण विभाग, नाशिक. आमचे मार्गदर्शक माननीय श्री प्रकाश शेवाळे सर, केंद्रप्रमुख, केंद्र क्रमांक 21 व 14. मुख्याध्यापिका माननीय शशिकला पाटील मॅडम, मनपा शाळा क्रमांक 24, विश्वासनगर. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता पहिली ते आठवी सेमी व मराठी माध्यम या सर्व वर्गांसाठी प्रवेश सुरू. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये जाणून घ्या व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश शाळेत निश्चित करा. शाळेचे खास वैशिष्ट्य: मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत सन 2023-24 21 लाख रुपयांचं पारितोषिक या शाळेने मिळवले आहे. तसेच सन 2024-25 या वर्षातील 11 लाखाचे बक्षीस प्राप्त शाळा. शाळेची विविध वैशिष्ट्ये. आमच्या शाळेत इयत्ता पहिली ते आठवी सर्व सेमी माध्यम आहेत. शाळेची सुसज्ज इमारत, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, मोफत दर्जेदार मध्यान्ह भोजन योजना, तज्ज्ञ, अनुभवी व उच्च शिक्षित असा शिक्षक वर्ग, स्मार्ट टीव्हीद्वारे डिजिटल अध्यापन, सुंदर अशी शालेय बाग, विद्यार्थी व शिक्षकांचे वाढदिवस, इतर शाळेंना हेवा वाटावा असे वार्षिक स्नेहसंमेलन, शिक्षण सप्ताहामध्ये आयोजित विविध उपक्रम, जागतिक आदिवासी दिनानिमित्त घेतलेले विविध उपक्रम. नाशिक शिक्षणाधिकारी माननीय बी. टी. पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून राबवत असलेले उपक्रम. दप्तरमुक्त शनिवार. दप्तरमुक्त शनिवार या अंतर्गत विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांचा विकास करण्याचे कार्य या शाळेत केले जाते.
विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष असे मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ शिक्षक उपस्थित असतात. नन्ही कली हा उपक्रम देखील या शाळेत राबवला जातो. त्यातून विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांचा विकास साधला जातो. आषाढी एकादशीनिमित्त विविध उपक्रम, सुंदर असा शालेय परिपाठ, दहीहंडी, बालसंसद, विविध वेशभूषा, कवायत, जयंती व पुण्यतिथी कार्यक्रम, पालकसभा व पालक मेळावे, विविध क्षेत्रभेटी, शैक्षणिक सहल, दीपावली महोत्सव, शिष्यवृत्ती परीक्षा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार.
चला तर मग.
आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.